Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एकदम क्रिटिकल परिस्थितीत बाग होती, त्यांना काढून टाकण्यास सल्ला सुद्धा दिलता दुकानदारांनी.
आम्ही बरेच वापरले होते रासायनिक खतं, पण त्यांनी काय सक्सेस झालं रासायनिक खतवाल्याने व तुमची बाग सक्सेस होत नसते आणि मध्येच फेल जात असते. रामा अग्रो यांच्याकडे गेलो आम्ही, मग त्यांनी आम्हाला चांगले सल्ला दिला.
चालू केली वापराय औषध म्हणून तर 10 दिवसाला ट्रीटमेंट दिली. आज बाग एक नंबर झालेली आहे यांची.
10 दिवसालाच फरक पडला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज केळीच्या बागेत आलेलो आहे. ते ज्योतिर्लिंग कृषी सेवा केंद्र यांच्या मार्फत आपण या बागेला आपलं रामा ॲग्रोटेकचे ट्रीटमेंट दिलेले आहे. ही बाग या ठिकाणी रासायनिक दुकानदार ह्याच्या आधी कितीतरी येऊन गेले, पण त्यांनाही काय बाग जमली नाही. एकदम क्रिटिकल परिस्थितीत बाग होती, त्यांना काढून टाकण्यास सल्ला सुद्धा दिलता दुकानदारांनी, पण आपण आज ती बाग आणलेली आहे. यांना 3-2 महिन्यापासून आपण ट्रीटमेंट देत आहे रामा ॲग्रोटेकचे. तर कशा पद्धतीने आपण ट्रीटमेंट दिलेलं आहे, काय परिस्थिती होती, आपण शेतकऱ्यांतर्फे जाणून घेऊया आपण शेतकऱ्यांकडून.
शेतकरी मित्रांनो, माझे नाव मारुती जगताप. माझी बाग जैनची रोप आहेत 2000 आहे ती.
किती रोप आहेत?
केल्यावर
लागण केल्यापासून आम्ही रसायन किती वापरायचं, किती आम्ही बरेच वापरले होते रसायन खतं, पण त्यांनी काय सक्सेस झालं नाही, पण ह्यांनी आली नाही.
किती वापरले रासायनिक तुम्ही? तरी पण बाग म्हणा अशी
काय
त्यामुळे कंडिशन काढायचे ह्याच्यात आल्यासारखी झाली होती, पण खालीवर होती बागेत.
बागेची कंडिशन काय झाली, सगळी बाग खालीवर होती आपली,
सुरुवातीला हे झालं खालीवर झाली बाग.
सगळे खालीवर झाले. लागण कधीची आपल्या बागेची?
जानेवारीतली 6
किती महिने आपण रासायनिक वापरली? 6 महिने.
आधी ते 6 महिने 6 महिने
6 महिने तुम्ही रासायनिक वापरून तुम्हाला खर्च किती आला?
ते 1.5 लाख रुपये खर्च आला.
1.5 लाख रुपये खर्च आला. तरी पण काय तुमची बाग सक्सेस झाली नाही.
नाही नाही झाली.
येण व्हायच्या बागासाठी तुम्हाला काय सांगितलं होतं रासायनिकवाल्यांनी?
हे बाग होत नसती, बरोबर येत नसती बाग म्हणून. ज्या दुकानदाराने आम्हाला सांगितलं रसायन खतवाल्याने व तुमची बाग सक्सेस होत नसते आणि मध्येच फेल जात असते, पण आम्ही ह्यांच्याकडे गेलो. मग परत ह्यांनी पुन्हा आम्हाला ट्रीटमेंट चांगलं दिलं.
यांच्याकडे कोणाकडे?
म्हणजे रामा ॲग्रोटेकची चालू केली वापराय औषध म्हणून.
रामा अग्रो यांच्याकडे गेलो आम्ही,
हां.
मग त्यांनी आम्हाला चांगले सल्ला दिला.
त्यावेळेस यांची बागा होती, आपण त्यावेळेस बघायला आलतो, एकदम बिकट कंडिशन होती. काय झाडांची वाढ झालेली नव्हती, बुंदा नव्हता, काय नव्हता.
नंतर आपण आपले रामा ॲग्रोटेकची स्टेटमेंट यांना चालू केली. 2 महिन्यापासून ट्रीटमेंट करत आहे आपण. रामा ॲग्रोटेकचे 2 महिने डोस दिले यांना, केळी special, root magic, micronutrient, Rama gold याचा आपण प्रत्येक 10 दिवसाला यांना प्रोडक्ट 10 दिवसाला प्रत्येक 10 दिवसाला ट्रीटमेंट दिली. आज बाग एक नंबर झालेली आहे यांची. सुरुवातीला आपण ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकचं चालू केलं त्यावेळेस तुम्हाला किती दिवसाचा रिझल्ट दिसला?
10 दिवसात
म्हणजे 10 दिवसाला आपण प्रत्येक डोस देतोय रामा ॲग्रोटेकचं, ते पहिल्या तुम्हाला
लगे फरकच 10 दिवसालाच फरक पडला.
काय काय फरक दिसला तुम्हाला?
वाढ झाली ह्याची, बुंदा मोठा झाला, मग एक लेवलच आली केळी ना अशी.
हा, 10 दिवसात फक्त तुम्हाला रिझल्ट दिसून आला 100%.
हा हा रिझल्ट दिसला.
रासायनिकचं एवढं देऊन तुम्हाला दिसला का रिझल्ट एवढं?
नाही नाही,
रासायनिकवाल्यांनी तुम्हाला काय सांगितलं, वेन झाली तरी गाबडण केळी एवढी गड पडणार नाही चांगली, कसे बी गड पडते आणि कुठून पण येईन,
हा एवढे होणार नाही. आणि मी कुठंच बैली ना अशी केळी.
हा असं तुम्हाला सांगितलं होतं रासायनिकवाल्यांनी.
<laughs>
पण आज बाग कशी आहे तुमची?
एक नंबरची बाग आहे.
इथं आसपास आहे का बाग कोणाची तुमची अशासारखी?
नाही नाही नाही.
रासायनिकवाल्यांच्या वापरून सुद्धा अशी बाग आलेली कुठं नाही इथं जवळ.
नाही.
अशी आज बागेची येण चालू आहे, 10-12 फाण्या पडत आहेत. या ठिकाणी ह्या गडाला बघूया आपण किती फाण्या पडल्यात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फाण्या या गडाला पडलेल्या आहेत. आणि फाण्यातलं अंतर पण बघा, अंतर पण भरपूर पडलेलं आहे. वादी पण प्रत्येक फणीची लांब आहे, कडापर्यंत वादी लांब पडलेली, अंतर वगैरे भरपूर प्रमाणात पडलं आहे फणीचं. बाजारात असेच काही दुकानदार आहेत की या ठिकाणी आपलं फक्त प्रोडक्ट खपवण्याचा प्रयत्न करतात. शेतकऱ्यांच्या बागेत काय कंडिशन आहे, काय त्याला दिलं पाहिजे, काय गरज आहे, हे मानसिकता शेतकऱ्याची बघत नाहीत. फक्त आपले प्रोडक्ट देण्याचं काम करतात. पण रामा ॲग्रोटेक ही अशी कंपनी आहे, प्रोडक्ट देऊन शेतकऱ्याला काय लागतंय, त्या बागासाठी काय लागतंय, प्रत्येकाच्या व्हिजिटवर जाऊन, प्रत्येकाला प्लॉटवरती जाऊन त्याला जे लागणारं घटक आहेत ते देण्याचं काम करते. रामा ॲग्रोटेक माध्यमातून ते शेतकऱ्याला 100% पोहोचवलं जाते किंवा शेतकऱ्याला समाधानकारक असा रिझल्ट काढून दिला जातोय रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून. तर आपल्याला ज्यावेळेस रासायनिक दुकानदारांनी सांगितलं तुमची बाग फेल जाईल, तर तुमची काय मानसिकता तयार झाली, काय मानसिकता वाटली?
मानसिकता माझी हीच वाढलं होतं, बीपीच वाढला होता.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, अक्षरशः यांचा बीपी वाढला होता ज्यावेळेस बाग फेल जाईल त्या रासायनिक दुकानदारांनी सांगितलं होतं बाग काढून टाकावं लागेल.
<laughs>
पण आज तुम्हाला काय वाटतं हे प्रोडक्ट वापरल्याबद्दल?
एकदम
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसा रिझल्ट भेटला आणि काय वाटतंय तुम्हाला मनापासून?
एक नंबरचा प्रोजेक्ट वाटतोय आम्हाला. बाग हा चांगला वाटतो,
रिझल्ट वगैरे तुम्हाला कसा भेटला आणि रासायनिक पेक्षा खर्च किती कमी झाला तुमचा?
कमी झाला की.
कमी खर्चात जबरदस्त रिझल्ट तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून भेटला आहे.
हा
इथून पुढे आता सगळं आता सध्या बागेला आपलं काय चालू आहे, फक्त फक्त रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट चालू आहे.
रामना हा हा दुसरं नाही,
इथून पुढे तुमची सुद्धा मानसिकता काय, वापरलं तर कुठलं वापरायचं, फक्त फक्त रामा ॲग्रोटेकचं.
तेच वापरणार रामा.
नमस्कार, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
आणि असंच रामा ॲग्रोटेकचा तुम्हाला जबरदस्त रिझल्ट देणार आहे आपण. असाच आता आपण हे होता आपला पहिला भाग, आपण दुसऱ्या भागात बघणार हार्वेस्टिंगच्या वेळेस किती किती किलो गड भरतोय, फाण्यांची ते फाण्यातलं अंतर कसं असणार आहे, पुन्हा वादी कशी लांब असणार आहे, हे आपण दुसऱ्या भागात बघणार आहे. हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण दुसरा भाग आपला येणार आहे, त्यावेळेस बघूया आपण गड किती किलो भरतोय.
आवरेज किती पडतं या. असाच रामा ॲग्रोटेकवरती विश्वास दावल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असंच तुम्हाला आम्ही या ठिकाणी रिझल्ट काढून देणार रामा ॲग्रोटेकचे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.